आम्ही बाहेरून हात करायचो तरी बघत नाही.
मी किती वर्ष झाली हेलिकॉप्टर बघितलेलं नाही.
सारखं दऱ्यावर जाताना आमच्या घरावर काय
या या भाऊ या इकडे, भाऊ इकडे या.
ये, ये, पकड पकड आज हो, आज जिल्ह्याची डीपीडीसी झाली. पालकमंत्री महोदय शंभूराजे देसाईंच्या अध्यक्षतेखाली सर्व आमदार, खासदार उदयनराजे, राज्यसभेचे खासदार नितीन काका, मोहिते पाटील साहेब वगैरे सगळेच उपस्थित होते. आणि जिल्ह्याचा पुढच्या वर्षीचा जो प्लॅन आहे त्याच्याबद्दल काय काय तरतुदी कशामध्ये धरायच्या, काय वाढवण्याची गरज आहे. साधारण साकवच्या मागणी बरीच येते ग्रामीण भागातनं, त्यामुळे साकव असेल, एम एस सी बीचं विद्युतीकरणाचं असेल, रस्त्यांचं असेल, तर या गोष्टीवर वाढीव तरतूद करायची अशा पद्धतीनं हे झालं. शाळेच्या दुरुस्त्या असतील, असे वेगवेगळे आहेत. त्याचबरोबर नगरपालिकेच्या सुविधा सुद्धा, म्हणजे युडीचा जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा तरतुदी वाढवाव्यात अशा पद्धतीच्या सूचना सगळ्यांनी केल्या आणि तसंही केलंय. आता लवकरच हा जिल्हा नियोजन समितीचा प्लॅन जो इथं तयार केला आहे तो अजितदादांकडं फायनान्स आणि प्लॅनिंगकडं मांडला जाईल आणि त्याला म्हणजे मान्यता जी आहे ती त्यांच्या माध्यमातून मिळेल.